Jintur तालुक्यातील नागणगाव येथील रहिवासी, हल्ली पोलीस आयुक्त कार्यालय मुंबई येथे वरिष्ठ लिपिक या पदावर कार्यरत असलेले श्री शारंगधर भास्करराव चव्हाण यांची पोलीस आयुक्त बृहन्मुंबई कार्यालयीन कर्मचारी संघटनेच्या सहकोषाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. सदरची बैठक प्रेरणा हॉल, आझाद मैदान, पोलीस क्लब, मुंबई येथे दिनांक 20 जून 2024 रोजी पार पडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुभाष आईलवर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री गोकुळ देवरे, श्री गणेश बक्षेट्टी, श्री मनोहर शिंदे, श्री विनोद राक्षे, श्री राजेश सोनवणे व श्री नितीन डांगळे हे मान्यवर, इतर 250 ते 300 मंत्रालयीन कर्मचारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये श्री गोकुळ देवरे अध्यक्ष, श्री जयराम घुले उपाध्यक्ष, श्री विलास ढेरे सचिव, श्री गणेश सहाणे कोषाध्यक्ष म्हणून तर इतर सदस्यांची सुद्धा निवड करण्यात आली. यामध्ये जिंतूर तालुक्यातील नागणगाव येथील माजी सरपंच श्री भास्करराव चव्हाण यांचे सुपुत्र श्री शारंगधर भास्करराव चव्हाण यांची सह कोषाध्यक्ष पदावर बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीबद्दल माजी सरपंच भास्करराव चव्हाण, बाळासाहेब शिंदे, दिलीप चव्हाण सर, दत्ताराव शिंदे, मुरलीधर शिंदे, सुरेंद्र पांझाडे सर, विष्णू दराडे सर, बळीराम कानडे, तुकाराम माळकर, शिवाजी कदम, नवनाथ कदम, नामदेव चव्हाण सर यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ, राजकीय मित्रमंडळी, व्यापारी मित्रमंडळाच्या वतीने स्वागत केले.